एके दिवशी पार्वती स्नान करत होती. त्यावेळी भगवान शिव परवानगी न मागता त्या ठिकाणी आले. त्यामुळे पार्वती लाजली व भगवान शिवांनी परवानगी न मागितल्याबद्दल तिने नापसंती व्यक्त केली. त्यानंतर पार्वतीच्या दोन मैत्रिणी तिच्याजवळ आल्या आणि पार्वतीने पूर्ण वेळ तिची आणि केवळ तिचीच सेवा करणारा सहाय्यक नेमावा असे त्यांनी सुचविले. नुकत्याच घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर तिलाही तो सल्ला पटला आणि सहाय्यक नेमायचे तिने निश्चित केले. त्याही पुढे जाऊन कार्तिकेय नेहमी युद्धांमध्ये व्यस्त असल्याने आपल्याला आणखी एक मुलगाच हवा अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. पुढील वेळी स्नानासाठी जाताना पार्वतीने आपल्या शरीराला हळद आणि केशरफूल फासली आणि नंतर ती काढून त्या लेपाचा एक गोळा तयार केला. तिने त्या गोळ्याला लहान मुलाचा आकार दिला आणि त्याच्यामध्ये प्राण फुंकले. तो बालक आकाराने मोठा पण रूपाने सुंदर होता. तितकाच तो सामर्थ्यवान आणि पराक्रमीही होता. तिने त्याचे विनायक असे नामकरण केले आणि त्याच्याकडे आपली वस्त्रे व आभूषणे दिली. ती त्याला म्हणाली, तू माझा मुलगा आहेस आणि आत्तापासून तू माझा अंगरक्षक सुद्धा आहेस. हे ऐकून तो मुलगा खूप आनंदी झाला आणि त्याने पार्वतीला आपल्याला आज्ञा देण्याची विनंती केली. आपण स्नान करत असताना किंवा आपल्या कक्षात एकटे राहू इच्छित असताना दारावर रक्षक म्हणून उभे राहणे हे त्याचे पहिले कर्तव्य असल्याचे पार्वतीने त्याला सांगितले. येणाऱ्यांना कक्षाबाहेरच अडवण्यासाठी पार्वतीने त्याला एक सोटाही दिला. दुसऱ्या दिवशी पार्वती स्नानासाठी जात असताना तिने त्या मुलाला कक्षाबाहेर उभे केले आणि कोणालाही आत न सोडण्याची सूचना केली. त्यानंतर काही वेळातच भगवान शिव त्या ठिकाणी आले आणि आत जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्या मुलाने आपल्या सोट्याने त्यांचा मार्ग अडवला. एक लहान मुलगा आपला मार्ग अडवण्याचे धाडस करत आहे यावर भगवान शिवांचा विश्वासच बसेना. त्यांनी रागाने त्याला विचारले, तू कोण आहेस आणि मला माझ्या पत्नीच्या कक्षात प्रवेश करण्यापासून रोखण्याची तुझी हिंमत कशी झालीस? तो मुलगा त्यांना म्हणाला, माझी आई स्नान करत आहे आणि तिने मला येथे थांबण्यास सांगितले असून येणाऱ्यांना बाहेरच अडवण्याची सूचना केली आहे. भगवान शिव म्हणाले, तू मला ओळखतोस का? मी शिव आहे आणि पार्वती माझी पत्नी आहे. आता मला आत प्रवेश करू दे.
मुलाने पुन्हा एकदा त्यांना नकार दिला व त्यांचा मार्ग अडवला. प्रथमतः शिव काहीसे चकित झाले व त्यांनी सोटा बाजूला करून आत जाण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या मुलाने त्यांना अडवून त्यांच्यावर काठीने प्रहार केला. आता मात्र हद्द झाली. शिव यांनी आपल्या रागावर आवर घातला व ते आपल्या कक्षात परतले. त्यांनी त्या मुलाला जबरदस्तीने बाजूला करण्याचे आदेश आपल्या गणांना दिले. तो मुलगा निर्भीडपणे गणांना सामोरा गेला व पृथ्वीचा निर्माता ब्रह्मदेव आला तरीही आपण कोणालाही आत प्रवेश देणार नसल्याचे त्याने गणांना सांगितले. इतक्या गोंडस मुलाला मारण्यास त्यांचे मन धजावत नव्हते. त्यामुळे गणांना माघार घेण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. निराश होऊन गण शिवाकडे परतले व घडलेला प्रसंग त्यांनी भगवान शिवांना कथन केला. शिवाने त्यांना परत जाऊन त्या मुलाचे मन वळवण्यासाठी सर्व प्रकारच्या युक्त्या योजण्यास सांगितले, परंतु कोणत्याच शब्दांनी विनायक बदला नाही. स्नानगृहाबाहेरील वादावादी ऐकून पार्वतीने आपल्या दासींना काय झाले ते पाहण्यासाठी पाठवले. विनायक हा एकटा गणांच्या संपूर्ण फौजेचा सामना करत असल्याचे त्यांनी पार्वतीला सांगितले. हे ऐकून पार्वतीला आनंद झाला आणि तिने आपल्या दासींना विनायकाला प्रोत्साहन देण्यास सांगितले. हे प्रोत्साहनपर शब्द ऐकून विनायक आनंदित झाला आणि निडरपणे गणांना म्हणाला, तुम्ही शिवाचे गण आहात आणि मी पार्वतीचा गण आहे, त्यामुळे आपण समान आहोत. माझ्या आईने कोणालाही, मग ते नम्रपणे असो किंवा जबरदस्तीने असो, कक्षात प्रवेश करू न देण्याची सूचना मला केली आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण परत जाऊ शकता. हे ऐकल्यानंतर गण माघारी परतले आणि त्यांनी शिवाला पुढील आदेश देण्यास सांगितले. आपल्या पत्नीच्या एकट्या गणाकडून पराभव झाल्याचे मान्य करणे शिवाला रुचत नव्हते. त्यामुळे आपल्या रक्षकांना घेऊन तो पुन्हा त्या ठिकाणी हजर झाले. आता एका बाजूला विनायक आणि दुसरीकडे भगवान शिव व त्यांचे गण असा भयंकर चकमकीला तोंड फुटले. आपल्या गणांचा पराभव होत असल्याचे पाहून भगवान शिवाने त्रिशूळ फेकले आणि त्या मुलाचे शिर अचूकपणे धडावेगळे केले. पार्वतीला जेव्हा हा वृत्तांत समजला तेव्हा तिला राग आला आणि तिने अनेक शक्ती निर्माण करून त्यांना गणांविरुद्ध लढण्याचे आदेश दिले. आता देवही यामध्ये ओढले गेले आणि गणांच्या मदतीसाठी उतरले. दोन्ही पक्षांमध्ये तुंबळ युद्ध सुरू झाले होते. अखेर देवांनी पार्वतीची क्षमा मागितली आणि तिला हे युद्ध संपवण्याची विनंती केली. पार्वती म्हणाली, माझा मुलगा मारला गेला आहे आणि तो पुन्हा जिवंत झाल्याशिवाय मी कोणालाही क्षमा करणार नाही. देवांनी हा संदेश भगवान शिवांपर्यंत पोहोचवला. भगवान शिवांनी त्यांना उत्तर दिशेने कूच करण्याची व वाटेत दिसलेल्या पहिल्या प्राण्यांचे मुंडके कापून ते विनायकाच्या धडावर बसवण्याची सूचना केली.
योगायोगाने त्यांना दिसलेला पहिला प्राणी हत्ती होता. त्यांनी लागलीच हत्तीचे मुंडके उडवले आणि ते आणून विनायकच्या शिर नसलेल्या शरीरावर बसवले. त्यानंतर त्या देवांनी त्या देहाच्या पुनर्जीवनासाठी मंत्रोच्चार केले आणि मंतरलेले पवित्र जल त्या देहावर शिंपडले. जल शिंपडता क्षणी त्या देहामध्ये पुन्हा प्राण आले. त्या देहाचे धड विनायकाचे आणि शिर मात्र गजाचे होते. आपल्या मुलाचे शिर हत्तीचे असले तरी तो पुन्हा जिवंत झाल्याचे पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. असे म्हणतात की खूप पूर्वी एकदा पार्वती देवांच्या कलादालनामध्ये गेली होती. तेथे जेव्हा तिला ओम ही प्रतिमा दिसली तेव्हा ती भारावून गेली आणि मुग्ध होऊन त्या मंत्रासमोर उभी राहिली. त्याच क्षणी विनायकाच्या मूर्ती तिच्या मनामध्ये साकारली गेली होती आणि ती मातृदेवता असल्याने तिने त्या मूर्तीला प्राण देऊन सजीव केले. त्यामुळेच विनायकाची मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण असून ब्रह्माचे प्रतीक असणाऱ्या ओम या मंत्राचे मानवीकरण आहे. आपल्या मनातील संकल्पना विनायकाच्या देहामध्ये किती तंतोतंत साकारली गेली आहे हे पाहून पार्वतीला आनंद झाला. तिने विनायकाचा मुका घेतला आणि त्याला आशीर्वाद दिले. विनायक हा यापुढे भविष्यात सांसारिक जगातील आणि आध्यात्मिक कार्यातील सर्व विघ्ने दूर करेल. त्यामुळे कोणतीही पूजा आरंभण्यापूर्वी विनायकाची पूजा केली जावी असे तिने देवांना सांगितले. तिच्या या सूचनेचा भगवान शिवांसह सर्व देवांनी स्वीकार केला. म्हणूनच त्या दिवसापासून कोणत्याही मंगलविधीला सुरुवात करण्यापूर्वी विनायकाची पूजा केली जाते. विनायक हा सर्व गणांचा स्वामी असेल आणि म्हणून तो गणेश किंवा गणपती या नावांनीही ओळखला जाईल असेही पार्वतीने सुचवले. त्याचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाल्याने येथून पुढे हा दिवस गणेशाचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येईल. त्याचप्रमाणे चंद्राच्या प्रत्येक अमावस्या पौर्णिमा चक्रातील चौथा दिवस हा गणेशाचा विशेष दिवस असेल असे भगवान शिवांनी जाहीर केले. शिव, पार्वती आणि इतर देवांनी गणेशावर अनेक वरदानांचा वर्षाव केला. जय श्री गणेशाय नमः. ओम गम गणपते नमः.